नांदेड पोलीस दलातर्फे मिशन उडान अंतर्गत माननीय पोलीस अधीक्षक अविनाश कुमार साहेब यांच्या संकल्पनेतून खऱ्या अर्थानं रोजगार मेळावा, जे विद्यार्थी बेरोजगार आहेत, ज्यांचं शिक्षण 10वी, 12वी, पदवी, पदव्युत्तर होऊन सुद्धा जे बेरोजगार आहेत, अशा अनेक तरुणांना, तरुणींना खाजगी कंपन्यामध्ये एक व्यासपीठ उपलब्ध व्हावं आणि तरुणांच्यामध्ये आणि अनेक कंपन्यांच्यामध्ये एक दुवा साधावा या उद्देशाने नांदेड पोलिसांनी उद्या 3 तारखेला पोलीस हेडक्वार्टर या ठिकाणी एक रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. या रोजगार मेळाव्यामध्ये साधारण 91 खाजगी कंपन्या आहेत, ज्याच्यामध्ये नामांकित अशा अनेक कंपन्या आहेत. त्याचबरोबर स्थानिक काही एक 10 एक कंपन्या आहेत आणि याचा उद्देश हाच आहे की तरुणांना रोजगार उपलब्ध होण्याचं एक चांगल्या पद्धतीचं व्यासपीठ उपलब्ध व्हावं, हाच उद्देश आहे. तर आजपर्यंत जवळजवळ 7,000 लोकांनी ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि याची आमची तयारी झालेली आहे. असंही आम्हाला अपेक्षित आहे की ज्या मुलांना रजिस्ट्रेशन करता आलेलं नाही त्यांनी ऑफलाईनसुद्धा उद्याच्याला त्या ठिकाणी येऊ शकतात आणि ही जी संधी आहे ती संधीचा आपण लाभ घ्यावा. आणि परत एकदा सांगतो की हे एक व्यासपीठ या उद्देशानं तयार केलेलं आहे की कंपन्यांच्यामध्ये आणि तरुणांना एक खऱ्या अर्थानं बेरोजगार आहे अशा लोकांना संधी उपलब्ध व्हावी, हाच एक प्रामाणिक हेतू नांदेड पोलिसांचा आहे. तर उद्याच्याला आपण नांदेड मुख्यालय या ठिकाणी येऊ शकता सकाळी 8 वाजता.